नमस्कार मंडळी, कालच्या म्हणजेच 2 ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती एक चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्याने बॉक्स ऑफिसवरती इतका धुमाकूळ घातला की संपूर्ण बॉलिवूड आणि दक्षिण चित्रपटसृष्टी थक्क झाली. ऋषभ शेट्टीच्या कांतारा चॅप्टर 1 ने पहिल्याच दिवशी तब्बल 60 कोटी रुपयांची कमाई करून 2025 मधील सर्व मोठ्या चित्रपटांना मागे टाकले आहे. आता ऋषभ शेट्टीने हे नेमके साम्राज्य कसे बनवले? कर्नाटकच्या कदंब वंशाची 1700 वर्ष जुनी कहाणी आज नेमकी बॉक्स ऑफिसवरती इतका इतिहास नेमका कसा रचत आहे आणि कांताराचा तिसरा भाग येणार आहे का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर 2 ऑक्टोबर हा दिवस अनेक अर्थांनी खास ठरला. गांधी जयंती आणि दसरा या दोन्ही योगांमुळे लोकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते आणि बॉक्स ऑफिससाठीही हा दिवस ऐतिहासिक ठरला. खरं तर kantara chapter 1 या चित्रपटाबद्दल लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती, कारण 2022 मध्ये आलेला पहिला कांतारा चित्रपट सर्वांच्या मनावरती कायम करला होता आणि त्याचबरोबर प्रिक्वेलची उत्सुकता ऋषभ शेट्टीने देखील वाया जाऊ दिली नाही. आता पहिल्याच दिवशी 60 कोटी रुपयांची ओपनिंग देऊन त्याने 2025 मधील जवळपास सर्वच मोठे चित्रपट मागे टाकले आणि सिद्ध केलं की कांतारा हा एक मोठा ब्रँड बनला आहे. आता तुम्हाला विचारायचं असेल की नेमकं काय आहे या चित्रपटात ज्याला लोकांनी एवढा प्रतिसाद दिला, तर मित्रांनो kantara chapter 1 ही कहाणी 300 CE मध्ये घडते, म्हणजे हा काळ जवळपास 1700 वर्षापूर्वीचा काळ. आता या काळामध्ये कर्नाटकमध्ये कदंब वंशाचे राज्य होते. आता कदंब वंश हे कर्नाटकातील पहिले स्वदेशी राजघराणे होते ज्यांनी प्रशासकीय कामकाजामध्ये कन्नड या भाषेचा वापर सुरू केला. त्यांनी कर्नाटकच्या स्थापत्यकला आणि संस्कृतीला एक नवीन आयाम दिला. kantara chapter 1 मध्ये ऋषभ शेट्टी एका नागा साधू, गूढवादी आणि योद्धा पात्रामध्ये आहे. चित्रपटाची कहाणी एका निर्दयी राजाच्या कथेपासून सुरू होते, जो कदंब वंशाचा आहे आणि तो प्रत्येक जमीन आणि पाणी आपले करून घेऊ इच्छितो आणि मानवी जीवनाला तो काहीच मूल्य देत नाही. आता अशा निरंकुश राजाविरुद्ध जंगलातील आदिवासी समाजाचा संघर्ष, त्यांची दैवी परंपरा यावरती हा चित्रपट आधारित आहे. तर ऋषभ शेट्टीने या ऐतिहासिक काळाला दैवी परंपरेशी जोडून एक अविस्मरणीय सांस्कृतिक अनुभवात बदललेले आहे. आता एक अत्यंत महत्वाची गोष्ट समजून घेऊया. 2022 मध्ये आलेला कांतारा हा चित्रपट प्रत्यक्षामध्ये भाग 2 होता. तो 1990च्या दशकावरती आधारित होता आणि आता आलेला kantara chapter 1 हा त्याचा प्रिक्वेल आहे, म्हणजेच भाग 1. आता 2022 मध्ये जेव्हा पहिला कांतारा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा त्याचे बजेट होते फक्त 15 कोटी रुपये आणि त्याने तब्बल 450 कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई केली. आता त्या यशानंतरच ऋषभ शेट्टीने प्रिक्वेल आणण्याची योजना आखली होती. बॉलिवूड हंगामच्या रिपोर्टनुसार कांतारा चॅप्टर 1 च्या शेवटी तिसऱ्या भागाची घोषणा देखील करण्यात आलेली आहे, म्हणजेच kantara 3. आणि तिसऱ्या भागाचे नाव Kantara a legend chapter 2 असे असणार आहे. याचा अर्थ आहे की ही कहाणी आता 3 भागांमध्ये पूर्ण होणार आहे.
ऋषभ शेट्टीने लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय अशा तिहेरी भूमिकेतून कर्नाटकच्या लोकसंस्कृतीला, दैवी परंपरेला आणि आदिवासी समाजाच्या संघर्षाला केंद्रस्थानी ठेवलेलं आहे आणि त्यामुळेच प्रेक्षकांनी या चित्रपटाला 5 स्टार रेटिंग देत एक खूपच चांगला अनुभव असल्याचे म्हटले आहे. तर मंडळी, तुम्ही कांतारा चॅप्टर 1 पाहिला का? आणि पाहिला नसेल तर तुम्हाला पाहायला आवडेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती त्यांना हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.